चला तर मंडळी, आज आपण मासवडी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं सर्व साहित्य मी घेतलेलं आहे. सगळ्यात आधी तीळ, खसखस, किसलेलं खोबरं, थोडेसे शेंगदाणे, बारीक कापलेला कांदा हे छान असं खरपूस भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. ते भाजल्यानंतर सर्व मिश्रण कोथिंबीर घालून पाणी न घालता त्याचं वाटण तयार करायचं. वाटण तयार झाल्यावर त्यात सर्व मसाले, मीठ, हिरवी मिरची, लसूण, लवंग, मिरे याची पेस्ट घालायची. त्यानंतर कढईत घालायचं तेल, जिरं, हळद, हिरवी मिरची, लसूण ठेचा, पाणी घालून त्याला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यावर त्यात मीठ आणि बेसन पीठ घालायचं आणि त्याचं पिठलं तयार करून घ्यायचं. पिठलं शिजलं की ते गरम असतानाच आपल्याला एका सुती कपड्यावर कोथिंबीर खोबरं घालून ते पटकन छान असं थापून घ्यायचं आणि तयार केलेला मसाला त्यावरती घालायचा. त्याला फोल्ड करून त्याचा रोल तयार करायचा. यासाठी लागणारं सर्व साहित्यांची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर तयार आहे आपली मासवडी.